नमस्ते सर्वांना, Chetana Fashion Tailorमध्ये सर्वांचं स्वागत. आज रेडीमेड टॉपला बाह्या कशा लावायच्या ते पाहायचं आहे. तर इथे असं साईडला मी दोन ते तीन इंचावर मी उसवून घेतलेली आहे साईड. त्यानंतर बाहीला मी शेप देऊन कटिंग करून घेतलेला आहे. नंतर दोन्हीचं साईज चेक करायचं आहे. त्यानंतर एक एक सेंटीमीटर अंतरावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मार्किंगच्याच बाजूने आपल्याला ती बाही लावत जायची आहे. तर सेंटर मार्क काढून घ्यायचा आहे. सेंटरला सेंटर पॉईंट जोडून आधी बाही व्यवस्थित बसते का ते पाहायचे आहे. काही वेळेस बाह्यांचा साईज खूप मोठा असतो, परफेक्ट नसतो, त्यामुळे चेक करणं खूप गरजेचं आहे. ही बाही अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे कटिंगची गरज नाही आहे. तर सेंटरला सेंटर पीस जोडून साईडनं शिलाई घ्यायची आहे. जिथून मार्किंग केले तिथंच तो पॉईंट ठेवून शिवून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने शिवून घ्यायचं आहे परत. खालचा कपडा खूप खेचायचा नाही बाहीचा, जो वरचा डबल लेअरवाला असलेला अस्तरचा त्याला थोडंसं ओढून घ्यायचं आहे. अस्तरचा आणि सिंगल पीसमध्ये खूप डिफरन्स असतो, त्यामुळे अस्तरच्या पीसला थोडंसं ओढायचं आहे. त्यानंतर परत एक शिलाई घ्यायची साईडने आपल्याला कॉर्नरला, या पद्धतीने साईडनं शिलाई घ्यायची आहे परत.
रेडीमेड ड्रेसची जर शोल्डर जास्त असेल तर आपल्याला शोल्डर कटिंग करण्या करावीच लागेल आधी. तर ज्याची परफेक्ट असेल त्यावेळेला या या पद्धतीने आपल्याला बाही लावून घ्यावी लागेल. खूप सोप्या पद्धतीने आणि कमी वेळामध्ये ही बाही लावून झालेली आहे. कुठेही घोळ दिसत नाही आहे, लूज नाही आहे कुठेही, व्यवस्थित परफेक्ट बसलेली आहे बाही, पाहू शकता. दुसरी बाही अशाच पद्धतीने करून घ्यायची आहे. मार्किंगवरती परफेक्ट ठेवलं ना तर व्यवस्थित शिलाई करून घेतली की ते मागे पुढे सरकत नाही, कापड व्यवस्थित बसतं, शिवायलाही सोपं होतं. नसेल तर दुसरी पद्धत पण आहे आपली, धावदोरी टाकून पण आपण शिवून घेऊ शकतो. आधी धाग्याने शिवून घ्यायचं आणि नंतर मग मशीनवर शिवलं तरी पण सोपं होऊन जातं ते पण. इथे साईड शिवून घेत आहे, बाह्या शिवून पूर्ण झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. खूप व्यवस्थित अगदी परफेक्ट झालेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.